सूर्य कोणाला झाकत नाही, सह्याद्री कोणाला वाकत नाही. सूर्य कोणाला झाकत नाही, सह्याद्री कोणाला वाकत नाही. आम्ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या लेकी, आम्हाला रोकायची कोणाची ताकद नाही. आम्ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या लेकी, आम्हाला रोकायची कोणाची ताकद नाही. बांधिले हजारो मंदिरे, घडविले यांनी नव्या हिंदुस्थानाला. त्रिवार मानाचा मुजरा या हिंदुस्थानच्या राजमातेला, या हिंदुस्थानच्या राजमातेला. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रणरागिणी झेलम हिंगणे. मी आज तुम्हाला अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्क्रांती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्याबाई तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अहिल्याबाई तुम्ही अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगामध्ये जन्म घेते आणि तेच घडले. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात एक कन्या जन्माला आली. या कन्याच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. या कन्याचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये राबवले. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाज व्यवस्थेला झुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालवणे, भाला फेकणे, युद्ध या गोष्टीचे शिक्षण प्रशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्वाची विकासाची सुरुवात. वयाच्या आठव्या वर्षी शूर पराक्रमी सुभेदार मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडोजीराव होळकरांची त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंच्या जीवनात सर्वात जास्त योगदान कोणाचे असतील तर ते त्यांचे सासरे मल्हाररावांचे. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या पाठीवर पडणारी आयुष्यभर पडणारी कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं युद्ध कसं करायचं. युद्ध रणांगणामध्ये चालू होतं तेव्हा तोफेचे भयानक आवाज होतात, तेव्हा त्या तोफेच्या भयानक आवाजाने निडर छातीने समोर जायचे. अहिल्याबाईंचे पती खंडोजीराव देखील शूर पराक्रमी योद्धा होते. त्यांनी सतराशे चो त्यांनी सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईमध्ये त्यांना वीरमरण आले. नवरा मेल्यानंतर स्त्रीने सती जाण्याची त्या काळी जुनी परंपरा होती, परंतु मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाही, पण जी सती जाण्याची जी अनिष्ट परंपरा होती त्या परंपरेला लाथाडण्याचे काम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केले. होळकरांचे हे राज्य कोणाची गुलामगिरी करून मिळाले नाही, तर तलवारीच्या पाठीवर आणि मनगटाच्या जोरावर होळकरांच्या वंशजांनी हे राज्य उभे केले.
आतापर्यंत सर्वात जास्त संकटे कोणत्या राज्यकर्त्यावर आली असतील तर ते अहिल्याबाई होळकरांवरच. कारण अहिल्याबाईंच्या हयातीतच नवरा, मुलगा, सासरा, जावई हे सगळे निधन पावले. राज्यकारभार करण्यासाठी कुणी पुरुषच उरला नाही. अशा एक वेळी एकट्या अहिल्याबाईंनी राज्यकारभार करण्याचा निर्णय घेतला. या संधीचा फायदा घेऊन राघोबा पेशव्यांनी पन्नास हजारची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यावर चालत आला. अहिल्याबाईंच्या राज्यावर चालत आला. परंतु अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, अहिल्याबाईंनी आपल्या राज्यातील तीरांना तलवार चालवणे आणि इतर युद्धकला शिकवल्या आणि संपूर्ण भारतातील महिलांची पहिली फौज तयार करणाऱ्या अहिल्याबाई होळकरच होत्या. परंतु फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही, तर सोबत बुद्धी कौशल्यही लागतं. म्हणून अहिल्याबाई होळकर यांनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिले की मी एकटी आहे, आपला असं समजू नको. जेव्हा मी हातात तलवार आणि खांद्यावर भाला घेऊन मैदानात उतरेल ना, तेव्हा तुम्हाला खूप जड जाईल. लवकरच आपली भेट रणांगणात होईल. राघोबा पेशव्यांनी माघार पत्करली. शत्रूला रणांगणामध्ये पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू कधीच रणांगणामध्ये उभा राहू शकत नाही. हे शास्त्र, हे मनशास्त्र अहिल्याबाईंकडे आवडतं. हा होता इतिहास, हा होता इतिहास. प्रजेचे कायम रक्षण केले, न स्वतःच्या मुलाला बक्षिले. प्रजेचे कायम रक्षण केले, न स्वतःच्या मुलाला बक्षिले. दिले महत्व न्यायाला, दूर लोटले अन्यायाला. दिले महत्व न्यायाला, दूर लोटले अन्यायाला. अहिल्याबाईंच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा तेजस्वी रत्न सतराशे पंच्याण्णव मध्ये अनंतात विलीन झाला. जाता जाता एवढेच म्हणते की जाता जाता एवढेच म्हणते, पुरुष जातीचा पगडा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा. पुरुष जातीचा पगडा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा. भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीव. भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीवा. जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्याबाई होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. अहिल्याबाई होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. अहो, जिथे जिथे महादेवाची पिंड आहे ना, तिथे तिथे अहिल्याबाईंचे दोन हात आहेत, तिथे तिथे अहिल्याबाईंचे दोन हात आहेत. चार महिन्यापूर्वी पहलगाममध्ये हल्ला झाला. हल्ला करणाऱ्याने काय विचारले? तू धनगर आहेस नाही विचारले, तू मराठा आहेस नाही विचारले, तू बौद्ध आहेस नाही विचारले, विचारले तू हिंदू आहेस का? अहो, भारताला सुद्धा आपला देश आणि धर्म विचारला जातो.